ज्यांचे आत्ता विचार विचारायचे ते इंडिया आघाडी महाविकास आघाडी मी तर या सगळ्यांचे फटिलिनी शाहू छत्रपती महाराज महाराष्ट्र काँग्रेसचे नेते रमेश यांनी झाला आमदार बाबासाहेब थोरात यांचं भाषण आपण या ठिकाणी ऐकलं ते आम आदमी पार्टीचे नेते आणि पार्लमेंटचे आमचे सहकारी संजय सिंग संभाजीराजे छत्रपती मालोजीराजे छत्रपती जयंता पाटील व्यासपीठावरचे अन्य सगळे मान्यवर हो आणि आजार संख्येनं दौडलेले माझे कोल्हापूरकर बंधू होईल आजचा दिवस हा एक मेचा दिवस आहे महाराष्ट्र राज्य निर्मितीचा दिवस आहे महाराष्ट्रामध्ये एक काळ असा होता गुजरात आणि महाराष्ट्राचं द्विभाषिक राज्य हे अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये चालू होते मराठी माणूस मराठी राज्य निर्माण करण्याच्या संबंधीचा आग्रह करत होता संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाली आजच्या भिडीला त्या चळवळीचा इतिहास भारता माहिती नाही गावागावामध्ये घराघरामधून हजारोच्या संख्येनं तरुण बाहेर भरले आणि मराठी लोकांचं हे राज्य धान पाहिजे त्यासाठी फायदाची किंवा द्यायची भूमिका त्या लोकांनी केलेली होती याच्यामध्ये जे जिल्ह्या अतिशय अर्थानं खुलं होते त्याच्यामध्ये को कोल्हापूरचा उल्लेख करावा लागेल लोकांना आठवत आहे माधवराव वाघल असोत कारखानिस असोत पी व्ही सावंत असो अनेकांची नावं घेता येतील या राज्यातली या दिव्यातली की त्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी आमच्या आयुष्याचा उमेदवारचा काळ हा दिला आणि या कोराफूल सरांनी प्रयत्नाची फरा दाचा करून यशवंतराव चव्हाणांच्या मागं शक्य उभी करून एक मे एकोणीसशे साठला या राज्याची निर्मिती झाली आणि म्हणून त्या नेशीचा हा दिवस आहे महाराष्ट्र झाला हा दिवस स्मरण करण्याच्या संबंधीचे वेळ आहे आणि मला आनंद आहे की त्या दिवशी आपण हजारोच्या संख्येनं या ठिकाणी होतो आज इथं देशाचे प्रधानमंत्री येऊन गेले अनेक ठिकाणी ती येऊन गेले हल्ली महाराष्ट्रामध्ये जाण्याशिवाय त्यांना दुसरं काही दिसत नाही चांगली गोष्ट आहे या आम्ही तुमचं स्वागत करतो स्वागत करतो इथं आल्याच्या नंतर त्यांनी काही गोष्टी बोलून दाखवल्या देशाचे प्रधानमंत्री एखाद्या राज्यामध्ये जात असतील तर जनतेला संबोधित करतात आम्ही लोकांनी एका काळामध्ये हे फायदेले पण जे जवाहरलाल नेहरू हे राज्यामध्ये जात असत नेहरू बाजारात आल्याच्या नंतर लोकांना या देशामध्ये उभारणी आम्ही कशी करणार आहोत या संबंधीचं मार्गदर्शन करायचं इंदिरा गांधी देशाच्या प्रधानमंत्री म्हणून अनेक वेळा राज्यामध्ये जायच्या आणि राज्यातल्या गरीब लोकांची गरिबी ही कशी घालवणार यासंबंधीचे विचार कार्यक्रम मांडायचे आणि हे काम प्रत्येक प्रधानमंत्र्यांनी केलं पण आजचे प्रधानमंत्री देशामध्ये हिंसा महाराष्ट्रामध्ये येतात त्यांना दोन लोकांची आठवण ही फकटाने होते एक शिरत उद्धव ठाकरे आणि दुसरं शरद पवार यांना की का केल्याशिवाय त्यांना स्वस्त बसत नाही माझं त्यांना एवढंच सांगायचं आहे आधी बोलायचं वेळ नाही दहा वाजता सवलेचं कामकाज थांबावं लागेल आणि म्हणून मी एवढंच सांगू इच्छितो मोदी साहेब तुम्ही महाराष्ट्रात किती जाय आला महाराष्ट्रात ही काही फनी किती जाई गेली आणि महाराष्ट्राच्या देशाच्या महत्त्वाच्या फासनाकडं तुम्ही दुर्लक्ष केलं तर हा महाराष्ट्र होय नाही पण ज्या दिवशी संधी मिळेल त्यावेळेला महाराष्ट्राचा हिस्सा हा तुम्हाला दाखवल्याचं राहणार नाही ती आम्हा लोकांची तयारी आहे एवढंच या ठिकाण सांगतो आणि आपल्या सगळ्यांच्या वृत्तीनं उद्धव ठाकरे यांना बोलायची विनंती करतो यानंतर मी विनंती करतो शिवसेना पक्ष